नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमच्या भेटीसाठी आणली सुंदर अशी साडी. आता वटपौर्णिमा येते आणि आपल्याला साडी घ्यायची म्हटलं की मुहूर्त काढायची गरज नसते, तरी माझ्या बहिणींसाठी मी सुंदर अशी साडी आणली आहे. पहा, हा पहा इंग्लिश शेड, एकदम सुंदर असा ब्ल्यूनेश आकाशी कलर आहे आणि साडी पहा किती सुंदर दिसते. साडीचा वेट पाहायला गेलं तर अगदीच जास्त वाटतं, कमी नाहीये. तुम्हाला वाटेल राणीताई वेट कमी आणि साडीची प्राइस का जास्त, ते साडीची प्राइस असणार आहे फक्त एकवीसशे रुपये. आणि वटपौर्णिमेसाठी तुम्ही व्हिडिओ पाहिल्यामुळे किंवा व्हिडिओ पाहून आलात बोलल्यामुळे बोलले तर ही साडी तुम्हाला भेटणार आहे कमी करून, अगदी कमी करून म्हणजे साडी मिळणार आहे तुम्हाला एकोणीसशे रुपयामध्ये, ज्यांनी यूट्यूबची व्हिडिओ पाहिली असेल त्यांच्यासाठी, नाहीतर एकवीसशे रुपये प्राइस असणारच आहे. साडीचं वेट छान असं वेट आहे आणि साडीचं कापड सुद्धा घट्ट आहे. तर जवळून दाखवा मॅडम का साडीचा कपडा कसा आहे. साडीचा कपडा पहा, साडीवरती वेली पहा, छान असा वेली आल्यात आणि साडीचं कापड खूप फिनिशिंग मध्ये पहा. साडीचा कपडा फिनिशिंग खूप छान आहे. ब्लाऊज पीस पहा किती मस्त असा ब्लाऊज पीस आलाय, ब्रॉकेट मध्ये जाणार आहे ब्लाऊज पीस. आणि डिझाईन पण पहा ना, खूप आगळी वेगळी डिझाईन आली आहे ताई. पहा किती छान डिझाईन आली आहे. आणि आपल्याला कलर पाहून घ्यायचे आहेत, अवेलेबल कलर पाहून घ्या. छान असा आकाशी कलर, दुसरा कलर पाहायचा आहे आपल्याला, छान असा पिंक कलर. जवळून दाखवा मॅडम, काय गोल्डनेस साडी आहे आणि इंग्लिश शेड आहे, गोल्डनचा धागा आलाय, साडी एकदम सुंदर असणार आहे. आणि पहा पदर पण किती सुंदर आलाय. साडी खरेदी करताना नेहमी आपण पदरच पाहत असतो आणि साडीचा ब्लाऊज पीस पण पाहना काय भारी आलाय. ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस आलाय, पदर सुद्धा जबरदस्त आलाय. ह्याच्यामुळे साडी घेताना किंवा खरेदी करताना बिना विचार करता साडी खरेदीच होते. साडी पाहूनच खरेदी होत असते, पण तरी पण एक मनात कुजबूज चालू असते की साडी कशी आहे काय आहे, एकदा खोलली खोलल्याशिवाय आपल्याला काही घ्यायची नाहीये. तर हा पहा छान असा पिंक कलर, अवेलेबल कलर पाहून घ्या. आकाशी कलर, पिंक कलर, सगळे इंग्लिश शेड आहेत. आणि आता जो ट्रेंड चालू आहे बडबडीत कलर नको वाटतात आपल्याला, त्याच्यामुळे आपण जास्त करून खरेदी करत नाही. आणि खूप शाईन आहे कपड्याला. हा पहा छान असा पिस्ता कलर आणि बॉर्डर पहा, वेली बॉर्डर आलेली आहे. मध्ये जे दिसतायत तुम्हाला छान असं छोटे छोटे रोपडे किंवा छान असे पानं दिसतायत आपल्याला. मस्त अशी साडी दिसणार आहे. साडीचा पदर पहा काय छान आलाय. साडीला अशी छान अशी ग्लेज आली आहे, शाईन शाईन आलेली आहे साडीला. आणि हा पण पहा ब्लाऊज पीस खूप जबरदस्त आलाय.
सगळे शेड पाहून घ्या, विचार करून पाहून घ्या आणि साडी खरेदी करायची असेल तर एक कॉल पण करायचा आहे, कॉल नंबर दिला जाईल तुम्हाला. हा पहा छान असा पर्पल कलर, सगळे कलर इंग्लिश मध्येच आहे. Purple colour with वेली डिझाईन, ऑल ओव्हर वेली येणार आहे साडीला. किती छान दिसते वेली आणि बिना सरोस्कीची साडी आहे. सरोस्की जर असेल तर पडायची भीती वाटते आपल्याला, तिला असं डायमंड वगैरे येतात तर ती पडण्याची भीती वाटते. जवळून पाहून घ्या कलर. आणि त्याच्या पुढे जाऊन त्याच्या पुढे जाऊन आपण इंग्लिश साड्या सगळे शेड जे आलेत इंग्लिश मध्येच आलेत. तर हा पहा छान असा फ्लावरचा डिझाईन आली आहे. किती सुंदर इंग्लिश कलर आहे, अगदीच आगळा वेगळा असणार आहे. आणि खास करून नववधू किंवा नवीन नवरी मुलीला तर जातेच ही साडी, आणि ज्यांची पहिली वटपौर्णिमा असेल ती तर मुलगी घेतल्याशिवाय राहणारच नाही साडी. खूपच सुंदर आली पहा. कलरला नाव कोणचं देता येईल मॅडम? छान असा पिस्ता, डार्क पिस्ता, वेगळाच कलर आहे. <laughs> पाचशे आले, डार्क पिस्तात आहे आणि पाचशेच्या नोटाचा पण कलर हाच असतो. <laughs> छान असा कलर आलाय आणि साडीची प्राइस पण खूप छान असणार आहे, फक्त अकराशे रुपये. आणि व्हिडिओ बघून जर आला असणार ना तुम्ही तर साडी फक्त भेटणार तुम्हाला एक हजार रुपयामध्ये. ऑफर आहे का नाही? छान अशी ऑफर आहे, लवकर यायचं खरेदीला. छान असा कलर आहे, जवळून दाखवा मॅडम, साडी जवळून पाहिलंच कळते. छान साडी आहे, तिला काही जास्त बघायची गरज नाहीये. साडी व्हिडिओ यायच्या अगोदरच सेल होतीये. खूप सुंदर साडी पहा. हा पहा मस्त असा लाईट बेबी पिंक कलर पण आहे, रेडिश पण आहे, छान असे फ्लावर पण आहेत आणि धाग्याचं एकदम सुंदर असं काम आहे फिनि आणि कापडाला एकदम छान फिनिशिंग आले. साडी आतून बाहेरून पहा, साडी कुठं टोचणारी नाहीये, अजिबात टोचणार नाहीये साडी. साडीचा ब्लाऊज पीस पण तितकाच छान आलाय, प्लेन असा ब्लाऊज पीस आलाय, कारण साडीला सगळीकडे वेली डिझाईन, गोल्ड गोल्ड कलर आहे, गोल्ड फ्लावर कसे उठून दिसतात आणि उन्हात सुद्धा इतकी साडी छान दिसणार आहे. याच्यामुळे साडी खरंच जबरदस्त आले. अशा आपण कमी प्राइसच्या जर साड्या घेतल्या तर सहसा करून कपडा चांगला येत नाही किंवा साडी घेऊच असं वाटत नाही, साडी टोचल की काय असं वाटतं. पण साडीचा जो कापड आलाय खूप जबरदस्त आले. साडी ऑफर लावली आपण, वटपौर्णिमेनिमित्त ऑफर आहे आणि साडी अजिबात टोचणार नाही. मेन पॉइंट, वीक पॉइंट हाच आहे की साडी अजिबात टोचणार नाही. तर तुम्ही माझ्या विश्वासावर साडी घेऊन जाऊ शकता. किती सुंदर साडी आहे, कलर तर खरंच.